श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत महात्म्याचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना म्हणतीय, मुनींनो, उद्धवांचा साक्षात्कार झाला. तिथे जमलेले लोक श्रीकृष्ण कीर्तनात तल्लीन झालेले पाहून उद्धवाने सर्वांचा सत्कार केला आणि परीक्षिताला आलिंगन देऊन म्हटलं, हे राजा, तू धन्य आहे. तू केवळ श्रीकृष्णांच्या भक्तीनेच नित्य पूर्णत्वाला पोहोचलेला आहेस, कारण श्रीकृष्ण कीर्तनाच्या महोत्सवामध्ये तुझं मन अशा प्रकारे बुडून गेलंय. सुदैवाने श्रीकृष्णांच्या पत्न्यांच्या ठाई तुझी भक्ती आणि वज्रनाभावर प्रेम आहे, हे अतिशय योग्य आहे, कारण श्रीकृष्णांनीच तुला शरीर आणि हे वैभव दिलंय. द्वारकास्थेषु सर्वेषु धन्या एतेन संशयः. सर्व द्वारका निवासी लोकांमध्ये हे सर्व धन्य आहेत, या बाबतीत अजिबात शंका नाही, कारण यांनी व्रजामध्ये राहावं अशी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आज्ञाच केली होती. श्रीकृष्णांच्या मनरूपी चंद्र राधेच्या मुखकमलाच्या चांदण्याने युक्त होऊन त्यांची लीलाभूमी असलेल्या वृंदावनाला आपल्या किरणांनी सुशोभित करीत इथे नेहमी प्रकाशमान असतो. श्रीकृष्णचंद्र हा नित्य परिपूर्ण आहे. त्याच्या ज्या 16 कला आहेत त्यातून हजारो चिन्मय किरण बाहेर पडतात. या सर्व कलांनी युक्त श्रीकृष्ण या व्रजभूमीमध्ये नेहमीच आहेत. उद्धवांची स्वारी म्हणतीये, परीक्षिता, एवं वज्रस्तु राजेंद्र प्रपन्न भयभंजकः. परीक्षिता, शरणागतांचे भय दूर करणारा हा जो वज्र आहे त्याचे स्थान श्रीकृष्णांच्या उजव्या पायाचे ठिकाणी आहे. भगवान श्रीकृष्णांनी या अवतारात या सर्वांना आपल्या योगमायेने आच्छादित केलेलं आहे. त्यामुळेच हे आपले स्वरूप विसरले आहेत, म्हणून हे दुःखी आहेत, हे निसंशय.
श्रीकृष्णांचा प्रकाश प्राप्त झाल्याशिवाय कुणालाही आपल्या स्वरूपाचा बोध होऊ शकत नाही. जीवांच्या अंतःकरणामध्ये श्रीकृष्ण तत्वाचा जो प्रकाश आहे त्याच्यावर नेहमी मायेचा पडदा पडलेला असतो. 28व्या द्वापार युगाच्या शेवटी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच प्रगट होऊन प्रत्यक्षात आपल्या मायेचा पडदा दूर सारला, त्यावेळी जीवांना त्याचा प्रकाश प्राप्त झाला होता. पण ती वेळ आता तर निघून गेली. म्हणून त्यांचा प्रकाश प्राप्त करून घेण्यासाठी आता दुसरा उपाय ऐका. मंडळी, भगवान गोपाल कृष्णांचा दिव्य प्रकाश पुन्हा प्राप्त करून घेण्यासाठी स्वतः उद्धवांची स्वारी राजा परीक्षितीला वज्रनाभाला सांगतीये. श्रीमद्भागवतम शास्त्रम यत्र भागवतैर्यदा कीर्तते श्रूयते चापि श्रीकृष्णस्तत्र निश्चितम. एक सांगू, इतर वेळी जर कोणी श्रीकृष्ण तत्वाचा प्रकाश प्राप्त करून घेऊ इच्छित असेल तर त्यांनी श्रीमद भागवत कथामृत सेवन करावं. भगवंताचे भक्त जेव्हा कुठे श्रीमद भागवत शास्त्राचे कीर्तन आणि श्रवण करतात तेव्हा तिथे खात्रीने भगवान गोपाल कृष्ण असतातच. जिथे श्रीमद भागवताच्या श्रीमद भागवतम यत्र श्लोकं श्लोकार्धमेव च, एक श्लोक अर्धा श्लोक सुद्धा पाठ जिथे केला जातो तिथे सुद्धा ते भगवान गोपींसह विराजमान होतात. या भारतवर्षात मनुष्य जन्म मिळूनही ज्या लोकांनी पापामुळे श्रीमद भागवत कथा ऐकली नाही ते आत्मघातकीच आहेत. श्रीमद भागवतम शास्त्रम नित्यम वै परिसेवितम. ज्या भाग्यवान लोकांनी दररोज श्रीमद भागवत शास्त्राचं सेवन केलंय त्यांनी आपले पिता माता पत्नी तिन्ही कुळांचा चांगल्या तऱ्हेने उद्धार केला आहे असं समजावं. श्रीमद भागवताच्या सेवनाने ब्राह्मणांना ज्ञान प्राप्त होतं, क्षत्रियांना शत्रूंवर विजय मिळवता येतो, वैश्यांना धन प्राप्त होतं आणि क्षुद्रांना स्वास्थ्य लाभतं. स्त्रिया आणि अन्य लोकांच्या सुद्धा सर्व इच्छा श्रीमद भागवत कथा श्रवणामुळे पूर्ण होतात. मग कोणता भाग्यवान त्याचं नित्य सेवन करणार नाही? जन्मजन्मांतरी साधना करून जेव्हा मनुष्य सिद्ध होतो, अनेक जन्म संसिद्ध श्रीमद भागवतम लभेत, त्याला श्रीमद भागवताची प्राप्ती होती. प्रकाशो भगवत भक्ते उद्भवस्तत्र जायते.
जिथे भगवंताचा कृपाआशीर्वाद प्राप्त होतो, भागवताचा प्रकाश असतो, तिथे भगवत भक्ती सहज उत्पन्न होते. मंडळी, एवढ्यासाठी हे सहज नाही बरं. म्हणून तर आपल्याला अनेक वेळा संतांनी सुद्धा सांगितलं की हे सहज आहे का? तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्वपुण्य. पूर्वपुण्य असल्याशिवाय शक्य नाही. नामदेवराय सुद्धा तेच म्हणले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठली कृपा केली. जन्मजन्मांतरीची साधना जेव्हा होती तेव्हा मनुष्य सिद्ध होतो, तेव्हा त्याला भागवत ग्रंथाची प्राप्ती आहे. अर्थात विकत आणणं नाही, त्याचं सेवन करणं. पूर्वी सांख्यायनांच्या कृपेने बृहस्पतींना श्रीमद भागवत मिळालं आणि त्यांनी ते मला दिल्यामुळे मी श्रीकृष्णांना प्रिय झालो. परीक्षिता, बृहस्पतींनी मला एक आख्यायिका सुद्धा सांगितली होती, ती तुला आख्यायिका सांगतो. त्या आख्यायिकेमुळे श्रीमद भागवत श्रवणाचा संप्रदायाचा क्रम सुद्धा तुला सहज लक्षात येईल. भागवत श्रवणाचा आणि संप्रदायाचा हा क्रम तुला लक्षात येईल. तुला हा क्रम सांगतो. उद्धवांची स्वारी म्हणतीये, राजा, बृहस्पतींची स्वारी मला म्हणाली, आपल्या मायेने पुरुषरूप धारण करणाऱ्या भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा सृष्टी निर्मितीचा संकल्प केला तेव्हा सत्वगुण, रजोगुण, तमोगुण यांनी युक्त अनुक्रमे ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे तीन देव प्रगट झाले. भगवंतांनी या तिघांना अनुक्रमे जगाची उत्पत्ती, पालन आणि संहार करण्याचा अधिकार प्रदान केला. तेव्हा भगवंताच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवांनी प्रार्थना केली होती, नारायणादिपुरुष परमात्मन नमोस्तुते. हे परमात्मन, आपण नार म्हणजे पाण्यात शयन करीत असल्यामुळे नारायण नावाने प्रसिद्ध आहात. सर्वांचे आदिकारण असल्याने आदिपुरुष आहात. आपणास माझा नमस्कार असो. प्रभो, आपण मला सृष्टीची उत्पत्ती करण्यास सांगितलं, पण या अत्यंत पापी रजोगुणाने मला आपली स्मृती ठेवण्यात विघ्न उत्पन्न करू नये एवढी कृपा करा.
तेव्हा प्रथम भगवंतांनी त्यांना श्रीमद भागवताचा उपदेश करून म्हटलं की ब्रह्मन, तुमचे मनोरथ पूर्ण होण्यासाठी तुम्ही नेहमी याचं सेवन करा. श्रीमद भागवताचा उपदेश ऐकून ब्रह्मदेव अतिशय प्रसन्न झाले आणि त्यांनी श्रीकृष्णांची नित्यप्राप्ती होण्यासाठी, 7 आवरणे नष्ट होण्यासाठी श्रीमद भागवताचे सप्ताह पारायण केले. सप्ताह यज्ञाच्या विधीनुसार 7 दिवसांपर्यंत श्रीमद भागवताचे पारायण करण्याने ब्रह्मदेवाचे सर्व मनोरथ पूर्ण झाले. याप्रमाणे ब्रह्मदेवांनी वारंवार सप्ताह यज्ञाचे अनुष्ठान करीत सृष्टी उत्पन्न करायला सुरुवात केली. विष्णूंनी सुद्धा आपले मनोरथ सिद्ध होण्यासाठी त्या परमात्म्याला प्रार्थना केली, कारण त्या पुरुषोत्तमांनीच विष्णूंची सुद्धा प्रजापालनाच्या कामात नेमणूक केलेली होती. विष्णू म्हणाले, प्रजानां पालनं देव करिष्यामि यथोचितं प्रवृत्त्या च निवृत्त्या च कर्मज्ञान प्रयोजनान. तेव्हा मी आपल्या आज्ञेप्रमाणे कर्म आणि ज्ञान यांमुळे उत्पन्न होणारी प्रवृत्ती आणि निवृत्ती यांच्याद्वारे योग्य रीतीने प्रजेचं पालन करीन. कालक्रमानुसार जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होईल तेव्हा तेव्हा अनेक अवतार धारण करून मी पुन्हा धर्माची स्थापना करील. ज्यांना भोगांची इच्छा आहे त्यांना त्यांनी केलेल्या यज्ञादी कर्माचं फळ अवश्य देईन. त्याचप्रमाणे जे मुक्त होऊ इच्छितात ना, त्या विरक्तांना 5 प्रकारच्या मुक्ती सुद्धा देईन. येपि मोक्षं न वाञ्छन्ति तान कथम पालयाम्यहम. परंतु जे लोक मोक्षाची सुद्धा इच्छा करणार नाही त्यांचं पालन मी करील, पण ते कसं करावं हे मला समजत नाही. तसंच मी माझं व लक्ष्मीचं सुद्धा रक्षण कसं करावं हेही आपण सांगा. आदिपुरुष श्रीकृष्णांनी त्यांना सुद्धा श्रीमद भागवताचा उपदेश करून आपल्या मनोरथांच्या सिद्धीसाठी तुम्ही या श्रीमद भागवत शास्त्राचा नेहमी पाठ करीत जा. या उपदेशाने प्रसन्न झालेले श्री विष्णू लक्ष्मीसह प्रत्येक महिन्यात श्रीमद भागवताचे स्मरण करू लागले. यामुळे ते परमार्थाचे आणि जगाचे योग्य रीतीने पालन करण्यास समर्थ झाले. जेव्हा श्री विष्णू स्वतः सांगतात आणि लक्ष्मी प्रेमाने श्रवण करते, त्या प्रत्येक वेळी भागवत कथेचे श्रवण एक महिन्यातच पूर्ण होते. परंतु जेव्हा लक्ष्मी स्वतः कथा सांगते आणि श्री विष्णू ऐकतात तेव्हा भागवत कथेचे रसास्वादन 2 महिनेपर्यंत चालू राहते. त्यावेळी कथा खूपच रंगती.
श्री विष्णूंना जगाचे पालन करण्याची चिंता असती, पण लक्ष्मीला कशाची चिंता नसती. म्हणूनच लक्ष्मीच्या मुखातून भगवंताचे वर्णन अधिक प्रभावी होते. यानंतर ज्याची भगवंतानी संहार करण्यासाठी नेमणूक केली होती त्या रुद्रानेही आपले सामर्थ्य वाढवण्यासाठी त्या परमपुरुषाला प्रार्थना केली. काय केली आणि भगवान त्याला कसे प्रसन्न झाले आणि काय वर दिला, उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.